ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आमदार आणि खासदारांच्या निवडीइतकीच उत्सुकता असलेल्या कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या निवडणुकीचे बिगुल सप्टेंबर-ऑक्टोबरमध्ये वाजणार आहे. प्रत्यक्षात निवडणूक मार्च-एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये होईल. गतवेळी गोकुळमध्ये झालेल्या सत्तांतरानंतर येथील राजकारणाची चर्चा राज्यभर झाली. आमदार खासदारांसह जिल्हा परिषद सदस्यांसाठी गोकुळ महत्त्वाचे आर्थिक केंद्र मानले जाते. दूध जनावरांमुळे गोकुळ जिल्ह्यातील गावागावात पोहोचले आहे. त्यामुळे गोकुळ आणि राजकारण असे समीकरण तयार झाले आहे. गतवेळच्या निवडणुकीत कित्येक वर्षांची सत्ता माजी आमदार महादेवराव महाडिक यांना गमवावी लागली. गोकुळमुळे संपूर्ण जिल्ह्याचे राजकारण ढवळून निघाले. पाहता पाहता पाच वर्षे निघून गेली. पुढील वर्षी गोकुळची निवडणूक असणार आहे. त्यासाठी सप्टेंबर-ऑक्टोबरमध्येच याद्या तयार करण्यासाठी संस्थांचे ठराव घेण्याची शक्यता सुरू होईल. ठराव जमा करण्यापासून होणारी ही प्रक्रिया गतवेळी खूप गाजली होती. त्यामुळे पुढील वर्षी प्रत्यक्षात मतदान असले तरी ईर्ष्या स्पर्धा ही या वर्षाच्या शेवटी दिसून येईलच. विद्यमान अध्यक्ष अरुण डोंगळे यांचा कार्यकाळ मेमध्ये संपत आहे. त्यामुळे पुढील अध्यक्ष कोण असणार याची उत्सुकता आहे. पुढील कार्यकाळ पाहता आगामी अध्यक्षांसाठी तो फार कठीण असणार आहे. त्यामुळे डोंगळेच अध्यक्ष राहणार की नव्या चेहऱ्याला संधी मिळणार यावरही पुढील निवडणुकीचे राजकारण ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. गोकुळमध्ये नेत्यांचा शब्द प्रमाण मानला जातो. हीच परंपरा या निवडणुकीत कायम राहणार की राज्यभरातील राजकारणाप्रमाणे येथेही राजकारण बदलणार हे लवकरच दिसून येईल.